जय शिवराय. काल औरंग्या मेला पण वा अवलादी मागं ठेवून गेला याचा प्रत्यय सांगोला तालुक्यातील जनतेला आलेला आहे. कारण अ, अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची काल पुण्यतिथी, पुण्यतिथीचा आनंद हा पालकमंत्र्यांच्या सत्काराचं निमित्त करून औरंग्याच्या अवलादीने केल्याची चर्चा या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. मी या ठिकाणी त्या सत्कार समारंभ समितीचा जाहीर निषेध करतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे पुण्यतिथी असताना सबंध अखंड देशाच्या भावना दुखावल्या गेलेल्याचा दिवस असताना सुद्धा तुम्ही याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर लाखो रुपयांच्या फटाक्यांची आताशबाजी करता, म्हणजे हा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि त्यांच्या विचारांना या ठिकाणी अपमान करण्याचं काम हे कालच्या सत्कार समितीने केलेलं आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी जी अपवित्र झालेली होती, ज्या शिवरायांच्या पवित्र पुतळ्याला अपवित्र करण्याचं काम या ठिकाणी झालं, म्हणून या ठिकाणच्या सर्व शिवप्रेमींनी हा पुतळा दुधाचा अभिषेक करून पवित्र करण्याचं काम केलेलं आहे. मी या ठिकाणी कालच्या सत्कार समितीचा जाहीर निषेध करतो आणि या पुढच्या काळामध्ये जर असं कृत्य घडलं तर त्या जो काही गैरप्रकार घडेल त्याला पूर्णप्रमाणे या पूर्णपणे या ठिकाणचं शासन जबा जबाबदार राहील. मी या ठिकाणी जे काल जॉन जॅन जॉनी आणि जनार्दन हे कालच्या कार्यक्रमाला सर्वपक्षीय म्हणून उपस्थित होते, त्यांचा सुद्धा एक शिवप्रेमी या नात्याने जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो. धन्यवाद.